आपल्याकडे जुनं ते सोनं असं म्हटलं जातं, म्हणून अनेक जण जुन्या काळातील वस्तू, वाहनं आठवणी म्हणून जपून ठेवत असतात. मात्र या जुन्या वाहनांना सांभाळून ठेवण्यास तितकीच मेहनत देखील घ्यावी लागते आणि इतकी मेहनत घेऊन सांभाळून ठेवलेल्या आणि डोळ्याला थक्क करणाऱ्या vintagecar आणि दुचाकींची रॅली kolhapurात निघाली. प्रजासत्ताक दिनाचं औचित्य साधून विंटेज ओनर्स क्लबच्या वतीनं काढण्यात आलेल्या या रॅलीमध्ये शंभरहून अधिक दुचाकी व चारचाकी सहभागी झाल्या होत्या. कशी होती गाडी, काय होतं या रॅलीमध्ये, चला तर मग पाहूयात. B M W, B S A, Royal Enfield, Jawa, Yezdi, Vespa, Lambretta, Yamaha, Rajdoot, Lakshmi forty eight, Innocenti, Honda, Vijaya super scooter यासारख्या अनेक जुन्या कंपन्यांच्या एकोणीसशे सदतीस पासूनच्या मात्र जीवापाड जपून ठेवलेल्या या सुंदर गाड्या आपल्याला kolhapurातही पाहायला मिळतात. आपल्या घरातील एखादी जुनी गाडी सांभाळून आणि जपून ठेवायला काही जणांना आवडत असतं. अशाच प्रकारच्या vintage गाड्या जपणाऱ्यांची संख्या kolhapurात मोठी आहे. या गाड्यांच्या मालकांकडून दोन हजार सोळा पासून kolhapur vintage owners club चालवला जातो, ज्यामध्ये दोनशेहून अधिक vintage गाड्या असलेली लोक आहेत.
माझं नाव विक्रम जाधव, kolhapur vintage owners क्लबचा मी अध्यक्ष आहे. दोन हजार सोळा पासून ऑटोमोबाईल vintage ऑटोमोबाईल क्षेत्रात हा क्लब कार्यरत आहे. दोन हजार सोळा पासून आम्ही कोल दर सव्वीस जानेवारीला kolhapurात एक vintage रॅलीचं आयोजन करतो. तर या रॅलीचं आयोजन करण्यामागचा उद्देशच असा आहे की लोकांच्या घरात ज्या गाड्या अ, जुन्या होऊन ज्या चालू नाही आहेत, ज्या खराब होत चाललेल्या आहेत, त्या गाड्या लोकांनी जोपासाव्या. त्या गाड्यांचं जे काय एक वैभव आहे, जे आत्ताच्या पिढीला कळलं पाहिजे की गाड्या कशा चालतात, काय असतात, पूर्वी गाड्या कशा होत्या, त्यांच्या काय सिस्टीम होत्या. आता सगळं इलेक्ट्रॉनिक झालेलं आहे, पण पूर्वी एवढं इलेक्ट्रॉनिक काही नव्हतं. त्यामुळे कसं होतं की जर का ह्या सिस्टीम, या गोष्टी लोकांना आत्ताच्या पिढीला कळाल्या हा की येझदीला किक कुठे येत होती, बीएमडब्ल्यूला शाफ्ट ड्रिव्हन कसं होतं, या गोष्टी लोकांना कळाव्यात म्हणूनच हा क्लब आम्ही चालू केलेला आहे.
अशा जुन्या गाड्या ठेवणं जितकं सोपं आहे तितकंच अवघड त्याला सांभाळणं देखील आहे. अनेक जुन्या गाड्यांचे स्पेअर पार्ट्स उपलब्ध होत नाहीत. अशावेळी या गाड्यांचे मालक तो स्पेअर पार्ट एकतर विदेशातून मागवून घेतात किंवा तो पार्ट तयार करावा लागतो. त्यामुळे देखील गाड्यांचे मालक अशा गाड्या रस्त्यांवर घेऊन येत नाहीत, पण तरी देखील ते त्या गाड्यांची अगदी घरातल्या एखाद्या सदस्यांप्रमाणे काळजी घेत असतात.
माझं नाव गुरुराज प्रकाश पवार, मी kolhapurचाच रहिवासी आहे. गेली आता तिसरी पिढी आमची ही गाडी आहे घरातली. नाईन्टीन एटी टूला आपण इम्पोर्ट केली होती बाजीने आमच्या. तेव्हा इम्पोर्ट करणं थोडं कठीण होतं, त्यांना हाऊस म्हणून आम्ही इम्पोर्ट केली होती. त्याच्यानंतर त्या पद्धतीने तिसरी पिढी आम्ही जी आम्ही जतन करतो ह्या गाडीसाठी. गेले चाळीस वर्ष आता गाडी आमच्याकडे आहे ही घरी.
हे नाईन्टीन फॉर्टी एटची मॉरिस आहे, नाईन्टीन सेवन्टीची मर्सिडीज आहे. आमच्याकडे ह्या आजोबांपासूनच्या गाड्या आहेत आणि आम्ही ते व्यवस्थित मेंटेन केल्यात पहिल्यापासून. कुठ काहीही छोटं मोठं जर त्यात झालं तर आम्ही ते लगेच रिपेअर करतो. गाड्या दर आठ दिवसातनं एकदा आमचा ड्रायव्हर सुरू करून आम्ही स्वतः त्याला एक छोटा राऊंड मारून वर्किंग कंडिशनमध्ये ठेवतो, ते महत्त्वाचं आहे.
प्रजासत्ताक दिनाचं औचित्य साधून जुन्या गाड्या लोकांना पाहता याव्या तसंच जुन्या गाड्यांचं वैभव लोकांना समजावं या उद्देशानं शहरातून ही रॅली काढण्यात आली. या रॅलीमध्ये एकोणीसशे सदतीस पासून ते एकोणीसशे नव्वद सालापर्यंतच्या सर्व गाड्या रॅलीत सहभागी झाल्या.